हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? जेवणच म्हणतोय काय आता भावा बहिणीनं, आपला तर ते डायलॉगच झाला जेवणाचा. आज सर्वांना उपास असेल आपल्या सर्व भावा बहिणींना, मित्रांना.
आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा.
कारण की आज
मी सत्याला नाही दुसरं.
तर सर्व आपल्या भावा बहिणींना आषाढी एकादशीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा आमच्या मिसाळ फॅमिलीकडून.
मिसाळ फॅमिली कडून, तुपे फॅमिली कडून पण येते.
हा.
तुपे आणि मिसाळ फॅमिली फेमस आहे.
तर मित्रांनो, चाललो आहे कामाला. काल तर बघितलंच तुम्ही, एक दिवस भरला होता कामाचा. आणलं त्यात आपलं माळवं ही तेव्हा तिथं आणून ठेवलेलं आहे पिशवीत. कारण की का मित्रांनो, काय झालंय, <clears throat> कामाला नव्हतो कारण की तब्येतच बिघडलेली आहे माझी. कारण की ती मुतखडा दुखतोय का दुसरं काय दुखतंय काय ते कळाना समजाना मित्रांनो. त्यानंतर परत त्याला कसं आहे, मोबाईल पण आपला गेलेला आहे चोरीला म्हणल्यानंतर ते पण थोडंसं टेन्शन येतं आहे. टेन्शन आल्यामुळं कसं होतं आहे, मग जरी हे आपण नवीन जरी घेतलेला आहे मोबाईल तरी पण ते 4 रुपयाचा आपला तोटा नुकसान झालेलंच आहे की. हा, मग विषय काय आहे की बाबा ते बी एवढा मोठा आपल्याला खड्ड्यावर खड्डा आला आणि आपलं दुखणं आपल्या मागं परत लागलं फिरून. काय होतंय असं हिथनं बरकडेपासनं जे दुखतंय ते मागं पाटकान बी दुखतंय, पाय बी दुखतोय एक लवणीत. आणि मग का परवा दिवशी गेलो कामाला, ते पण तिथं तुम्हाला सांगतो काम करायला लागलो की लगेच चक्कर हे यायला लागली, झोपलो तिथं. झोपल्यानंतर मग परत त्याला आता तिथनं परत घरी आलो.
अगं थांब की चहा बनवते मी.
जातो गाड्या म्हणलं, आता जोडीदारच होता, त्याला म्हणलं गाड्या मला काय नाही म्हणलं काम व्हायचं, झाडं अर्ध सवाळलं आलो. काल गेलो कामाला, काल कामाला गेल्यावर तसंच झालं. 200 गुटी बांधले की परत लागलं लगे घाम यायला लागला आणि चक्रायला लागल्यावर व्हायला लागलं. परत बसलो सावलीला, तरी पण मग नाही काल घरी आलो मित्रांनो. 500 गुटी बांधली, 500 गुटी बांधल्यावर मग 500 कलमं बांधून परत घरी आलो बघा. आल्यावर परत दळणं हे तर आणलेले तुम्ही बघितलेच, दळणं हे आलो घेऊन. दळणं हे घेऊन आल्यानंतर परत त्याला घरी ठेवून परत बाजार हाट, परत उशीर 10 वाजेपर्यंत असा आपल्या इथला बाजार चालू असतो. असं काय लवकर बंद होत नाही, मेटा लाईट आहे ते आपल्या इथं. आणि बारावाडीचा बाजार आहे आपला निमगावचा. बारावाडीचा म्हणजे कसं, कारण की वाड्या वस्त्या 12 गावाचा बाजार आहे तिथं, त्याच्यामुळं बाजार लवकर उठत नाही. गेला बाजार हे घेतली, भाजीच्या पेंड्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, टमाटर घेतला, कांदा घेतला, लसूण घेतला, किराणा तर आणलाच होता आपण बाजार.
माळवं लागते तर आता वर सारखं चुटू चुटू आणायचं म्हणल्यावर कसं आहे मित्रांनो, थोडं थोडं आणायचं म्हणलं की मग नाही त्यात काय अर्थ. मग ते सारखं एक दिवस दोनच आणायचं सारखं. चहा पिऊन आता म्हणलं जावं कामाला. फराळ तर काय अजून नाही झालेली. फराळीला बघू माघारी आता आलो तर आलो, नाही तर कसं होतंय.
लवकर या आज माघारी, उपास आहे. उपासाचं काम करत बसू नका.
काय करायचं मग आता? ते यायचं आहे म्हणल्यावर त्याची गाडी घेऊन आल्यावर आपल्याला यायला येईल का होय?
तुमची तुमची गाडी घेऊन जावा.
आपल्या लागाने आपण येऊ शकतो या.
एवढा चहा म्हणजे भूक लागायची.
हो का, चहा दुधाचा मस्त असा गोकुळचं पुढं आणलेलं.
हाड ग ग गो गो गो.
दही आणलं होतं, दही असेल की.
संपलं की.
हा बरोबर.
राहतं होय ते. आज आणा सर जिल्ह्यात.
काय आता नाही आणणार.
आणा आणा.
रताळ आणतो रताळ.
रताळ कशाला घाऱ्या करून खायचे.
काय आणू कोणाला गाऱ्या मी नाही खात.
कुणाला मला पण माहित आहे.
आपल्याला फक्त खिचडी आवडते बघा. आता माझा तर मित्रांनो आज उपास धरला की उद्याचा सोमवार पण मला दोन्ही संघच उपास पडणार आहे. तर त्यात काय तब्येत जरा आपली म्हणजे मग सोडायचा होय.
तसं रुजवत नाही तर उपास. आज एकादस जर धरली तुम्ही तर संध्याकाळी सोडायची आणि मग उद्या सोमवार धरायचा. आणि आजचा जर आज धरून जर उद्या धरचाल तर तसं रोज होत नाही तो.
उपास सोडायचा नाही मी म्हणतोय.
तसं रोज होत नाहीत ना, एकादस उद्यापर्यंत मान असतो.
मग ते ते
मग दिवसाची धरायची आणि संध्याकाळी सोडायची आणि उद्या सकाळी सोमवार धरायचा.
हे आजचा बी धरून उद्याचा बी दिवस संध्याकाळपर्यंत धरल्यावर काय अडचण आहे?
तसं होत नाही तर रोज येड. सोमवार आणि एकादस नाही होणार. मग दिवसाची एकादस धरा दिवसभर.
हा.
कशाला परत 12 तासाची धरायची रातची होय भावा बहिणींनो.
डॉक्टर तरी आपलं जे फॅमिली डॉक्टर होतो मित्रांनो, त्या दिवशी तर माझी असली तब्येत खराब झाली.
एक तर तब्येत बिघडती या.
मुंग्या नुसत्या अंगात निघायला लागल्या आणि घाम फुटायला लागला तरतरा, दोन दोनच दिसायला लागली बघा. तर फॅमिली डॉक्टरकडे आपल्या गेल्यानंतर त्यांनी आपल्याला जे दावलं ते मोठं मोठं हॉस्पिटल दावले.
ये
आणि ती म्हणजे हॉस्पिटल म्हणजे मित्रांनो काय बारकी नाही ती. लगेच तुम्हाला सांगतो तिथं डिपॉझिट 20-1 हजार रुपये करावं लागेल, 7-8-10 दिवस ॲडमिट करणार, हे असं आहे. त्याच्यामुळं छातीची पट्टी ही काढायला लावलेली आहे. तर म्हणलं आता काढू, कारण की आता हाय तवर तर काम करायला लागल.
कॉपी नाही केली, चहा केलाय.
आता त्यात नख बी राहिलं नाही, तशीच आपली साल तासून बांधतोया. मग आता अंगठ्याची आग होते, पण काय करणार मित्रांनो, नखच नाही ना राहिलं. आणि नख असतं म्हणजे मग साल लगेच निघते. आणि त्या झाडांना नाही पाणी, झाडांना पाणी नसल्यामुळं मग साल निघत नाही ना. त्याला बी आपलं त्याचं काम पूर्ण करून द्यायचं. काय माग आता आयब लागला काय माहिती, आदू कुठं झाला आहे आपण.
दीड दीड दीड
हे असं कधी माझं कुठं सुद्धा दुखत नव्हतं बघा, पाटका नाही किंवा पाय नाही काय नाही.
म्हणून दिवसभर उपास धरा. त्यात उद्या बी उपास आहे. दुष्काळात तेरा होणार वाटतं.
आता चहा पिऊन खातो एखादी बीपीची गोळी. चुकून बीपीच्या गोळ्या दिलेल्या आहेत त्या. आपण ती एकदा जर ते आपल्याला लागलं ना ती बीपीच्या गोळीची सवय, तर मग संपलाच विषय.
बीपी कशाने वाढतो माहिती आहे का तुम्हाला?
टेन्शनमुळं.
टेन्शननी सारखं असं स्वतःची चिडचिड करून घ्यायचं, वरडायचं, हाणायचं, यानं बीपी तयार होतो.
विचार.
बीपी सारखं
खारे आणली की तुला खारे खा.
कशात आहे व खारी?
आहे की त्याच्यातच.
खारी नाही.
काय?
भाजी आहे का खारी नाही?
त्याच्यात असेल की खारे बघ आणले.
अहो आल्यापासून असंच आहे, खारीच नाही. पिशवीच मी काढली नाही, उलट मी बाहेरच यात का टाकला होता खारी घेतलेली ठेवून दिली.
त्याच्यात टाकले पिशवीत.
ही हाय मेवा रात्री ठेवलेला, खारी यातच नाही काढून. हाय अशी पिशवी आहे, मी काहीतरी काढले का? एवढंच ती भाजी तिने काढून ठेवलेली.
नेले का कुठं चोरून?
नेली नसेल चोरून घेऊन आला.
नाही नाही, मी टाकले स्वतः हातानं.
तर मग हे बिस्किट खा. खारी बिस्किट छान लागतं.
तेव्हा आला बघा, गाडी आली न्यायला आपल्याला.
गाडीवर येतो म्हणा, गाडीवर जाऊ. जायचंय गाडी. आणि
बघ पुढं. आलो की चहा पितो, ये की चहा प्यायला. आणि बघ काय म्हणतोय.
त्याच्यात मिसळ. मम्मी, मम्मी आवडती मिसळ.
तीच मिसळायचंय ग.
खारे राहिले भावा बहिणीनो. तो का आली गाडी आपल्याला न्यायला. ते म्हणला चल तुला दवाखान्यात नेतो. भाऊ काय होतंय ते म्हणला जोडीदारच हाय.
द्या पप्पा. ओ पप्पा.
ओके.
हाड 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 दादू.
कसं आहे मित्रांनो, बघावं लागत नाही तर आपल्यालाच परत त्याला काय कमी जादा तरी योग्यता येते. दिवशी आम्ही निघाली होती. थांबा म्हणलं, तुम्ही काय लगेच म्हणलं कुठलं डिसिजन घेऊ नका म्हणलं. मी एकतर नाही, मला नाही दवाखाना नाही करू वाटत मित्रांनो.
बीपी वाढल्याला कमी करता येतो, पण कमी झालेला वाढवता येत नाही लवकर.
हां, पण गोळे इंजेक्शन देत नाही ते ना. आता तिथं सरकारात आम्ही गेलो तिथं बीपी तर बीपी असून इंजेक्शन दिलं.
हाय त्याला झोका द्यावं. काय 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 दादा, काय काय झालं रे सोन्या?
काय होईल तेवढं आपलं करायचं, 400 हो 500 हो. यायचं आपलं संध्याकाळी झोपायचं निवांत तिथं जाऊन. मग काय, तिथं बी लय मोठं आपलं हे हाया अवजार.
नको नको, बस इथं खाली. वाटी घे ग मायरा, तुला यात खायला यायचं.
इचू काटा आहे समजा गवत आहे मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. ए गप की दाद्या. पोरगा एक लय हुशार झाला बघा समर्थ आपला.
त्याला आता हलवत बसावं लागतंय तासभर.
तर चला मित्रांनो, निघालेलो आहे कामाला इथूच्या आणि जातो. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.